माझं नाव म्हस्कर की म्हात्रे बोलू? हां, मी उज्ज्वला म्हात्रे. मी राहायला सोनारपाड्यामध्ये आणि माझं सासर डोंबिवलीत आहे. तर मी आता फायनान्शियल कंपनी फायनान्स कंपनीमध्ये मी काम करते आणि बँकिंग सेक्टरमध्ये. So thank you so much.
आपलं इंट्रोडक्शन द्या प्लीज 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 या तुम्ही या.
माझं नाव माझं नाव ज्योती राजेश जाधव. मी आता म्हणजे सोनारपाड्याला दिले आणि मी माझं माहेर कुंभारली. बस झालं.
बबन पवार, मी मानपाड्याला राहतो. ॲक्च्युली माझं एक बिझनेस सलोन आहे, युनिसेक्स एटी युनिसेक्स सलोन, आणि ही आता एक छोटीशी सुरुवात केली माज फार्मच्या नावाने. Okay, so best of luck.
Hello, माझं नाव भूषण दिगंबर पाटील, मी धारिवलीचा. सध्या लोढा ऑफिसला जॉब करतो.
पाटील.
कीर्ती शरद म्हात्रे, दर्शना गौरी.
चला दर्शना मॅडम, चला लवकर पुढे या. Welcome Darshana madam.
माझे नाव दर्शना सुकेश गौरी. मला कळव्याला दिले. माझं माहेर काटेचं आहे.
ओके.
चला, thank you madam, thank you.
Manisha Patil, Manisha Patil.
चला मनीषा मॅडम, लवकर पुढे या. Welcome Manisha madam.
माझं नाव मनीषा पाटील आहे. माझं माहेर काटेचं आहे. सासर पनवेलचा हसूरगावमध्ये दिला, सेक्टर चार मध्ये.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद.
सुनंद.
माझे माहेर धारिवलीचे, मला घनसोलीला दिले. माझं नाव सायली यतीश भोईर आहे. आम्ही सेक्टर सोळाला राहते घनसोलीला. गृहिणीच आहे मी आता.
ओके, त्यानंतर मच्छिंद्र भोई.
Hi everybody, मी मच्छिंद्र पंडित भोई. आता सध्या माझा कपड्यांचा शॉपचा व्यवसाय आहे. सगळ्यांनी माझ्या शॉपला यायचं, विजिट करायचं आहे.
चला welcome मावशी मॅडम, लवकरात लवकर या.
माझे नाव हर्षदा नितेश पाटील. माझं माहेर निरेजा आणि मला भिवंडीला दिले.
सध्या काय करता ते पण सांगा.
मी सध्या हाऊस वाईफ आहे.
सध्या मॅडम आलं.
Yogesh
Rajesh, come on Rajesh.
Rajesh Gupta.
Hello, माझं नाव राजेश गुप्ता. मी सोनारपाड्याला राहतोय. सध्या मी जॉब करतोय वेअरहाऊस एक्झिक्युटिव्ह म्हणून.
Jayesh Bhoir.
Come on D J Jayesh, come on, लवकरात लवकर या D J Jayesh.
Jayesh Bhoir.
Hello, माझं नाव जयेश भोईर. मी सोनारपाड्यात राहतो. सध्या माझा स्मित इव्हेंट म्हणून एक हे आहे आणि एक आरुष कॅटर्स म्हणून कार्यरत आहे.
हॅलो, माझं नाव ज्योती सोनवणे. मी आधी धारिवली गावात राहायची. मला शाळेमध्ये सगळे बालिका कापडणीस म्हणून ओळखायचे. माझं सध्या मी ब्युटिशियन आहे आणि माझं सलून जे आहे ते डोंबिवलीमध्ये आहे. आणि आज आपण सगळ्यांनी एकत्र येऊन तो आता एन्जॉय करायचा ठरवलं. प्लीज सगळ्यांनी एन्जॉय करा. हा क्षण परत येईल ना येईल माहीत नाही, त्याच्यामुळे कोणताही संकोच ठेवू नका आणि बिनधास्त सगळ्यांनी मजा करा.
Thank you madam, thank you.
नमस्कार. माझं नाव नमस्कार माझं नाव ममता रंगनाथ पाटील. माझं माहेर कोळेगाव. मला भिवंडी वेहेले इथे दिलेली, पण आता मी सध्या कोळेगावातच राहते. बाय प्रोफेशन मी टीचर आहे. आमचं स्वतःचं प्री स्कूल आणि क्लासेस होते, पण कोविडमुळे ते बंद झाले आणि एकोणतीस जून दोन हजार एकवीसला माझे मिस्टर कोविडमध्ये ऑफ झाले. तेव्हापासून आम्ही एक बाय प्रोफेशन मी नेटवर्कर आहे. M I lifestyle global private लिमिटेडमध्ये मी आम्ही दोघं वर्क करायचो. आता मी तेच बिझनेस कंटिन्यू करते आणि वेलनेस कोचिंग करते. मी सर्वांना विनंती करेन की बघा, ह्या चार वर्षात मी एवढं शिकले की दुःख आपोआप येतं, आनंद चॉईस करावं लागतं, राग आपोआप येतो, शांतता चॉईस करावी लागते. आज मला फिजिकल चॅलेंज आहे, माझा पाय मुरगळले, त्याच्यामुळे त्रास होतो, तरी मी इथे यायचा डिसिजन घेतला आणि माझ्या बिझनेसमध्ये पण चांगली मुवमेंट आहे. तेरा जुलैला कंपनीचा मोठा फंक्शन आहे आमचा षण्मुखानंदामध्ये आणि तिथे माझं सेलिब्रेशन होणार आहे आणि माझ्या टीममधून वीस जणांचं सेलिब्रेशन होणार आहे. पण मी हा मुवमेंट का चॉईस केला, कारण की चोवीस ते पंचवीस वर्षानंतर आपण एकमेकांना भेटतोय, म्हणून प्रायोरिटी कधी कुठे द्यावी ना याचा आपण स्वतः डिसिजन घ्यायचा. वामनराव पै म्हटलेले यांनी सांगितलेले की तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. पण आपण प्रत्येक वेळेस दुसऱ्याला विचारतोय तुला काय वाटतं.
आणि मग आपण दुःख चॉईस करतो, म्हणून स्वतःला काय वाटतं ना ते करा. एवढंच मी चार वर्षात शिकलं. Wish you all the best. सगळे असेच भेटत राहूया आणि आनंदी राहूया.
धन्यवाद ममता मॅडम, खूप छान असं भाषण दिलं आम्हाला आणि काहीतरी
हॅलो, माझं नाव हितेश कान्हा पाटील. मी संदपचा राहणार आहे. माझा व्यवसाय कराटे क्लासेस आणि मसाज थेरपीच आहे. प्लस बायकोचा माझ्या टिफिन सर्व्हिस आणि कॅटरिंग आहे. सध्या त्याच्यात मी त्याचा हातभार लावतो.
आहे.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांचे अभिनंदन आणि आभार, खास करून आपले मित्र हरेश यांचे. चांगल्या पद्धतीचा कार्यक्रमाचं त्यांनी इथे आयोजन केलेलं आहे. मन प्रसन्न झाला इथे आल्यावर. वीस वर्षानंतर आपण भेटतो इथे. चेहरे जसे अनोळखी झाले असले तरी आज आपण इथे भेटल्याच्या नंतर जो प्रेम सर्वांच्या इथे आपल्याला दिसतो, खूप बरं वाटलं एवढ्या दिवसात भेटलो. आता आपल्या ताई आपल्या ताई त्या ममता ताई आता मस्तपैकी त्या दोन शब्द बोलल्या, चांगलं वाटलं.
विनायक पाटील.
म्हणजे त्यांच्या हसबंडचा समजला आपल्याला. आता एवढे दिवस आपण कधी कोणाला भेटलो नव्हतो, काय माहिती नव्हतं आम्हाला यांच्याबद्दल, तरी पण आपण त्यांच्याबद्दल आपण दोन मिनिटं त्यांच्या हसबंडला श्रद्धांजली वाहण्यासाठी प्रत्येकाने उभं राहूया.
हॅलो, माझं नाव विनायक बाबुराव पाटील. मी घारिवलीला राहणार आहे. मी सध्या रिक्षा चालवतो.
नमस्कार मित्रमंडळी, मी प्रेम पाटील उसरकर. मला एवढंच बोलायचं आहे की आज खूप वीस वर्ष झाले, चोवीस वर्ष झाले आपण सर्व एकत्र भेटलोय, रोज भेटतोय, पण आज असं जर आपला आनंद सर्व रोज एकत्र दोन दिवसाआड तीन दिवसाआड जर भेटत गेलो तर किती बरं वाटेल. हा नाही नाही, अरे याच्यातच आपला आनंद आहे, याच्यातच.
नक्कीच माझ्या मित्राला एकच सांगणं असेल, आपण दोन दिवसांना रोज भेटू, फक्त थोडा बंदोबस्त तू करायचा, कोणालाच काही प्रॉब्लेम नाही.
बरोबर. काय नाही सर, सर्व बरोबर होईल, ते देवावर सोडायचं. मान-, माणूस काही वरती घेऊन जात नाही, देवच घेऊन जातो. म्हणून सर्व एन्जॉय करायचा. फक्त एवढंच आहे की आपण सर्व मित्रमंडळी भेटलोय, कोणी नाराज होऊ नका, कोणी काही बोलला त्याचा काही वाईट विचार करून घेऊ नका. जे काही कोणाची व्यथा आहे ती बिंदास सांगा. कसं आहे, शेवटी मित्र मित्राला कामं येणार आहे, कोणी कोणाला येणार नाही. आपण काय बोलून जाऊ निघून जाऊ हे असं झालं. बाकी काय आपण खायचं पियाचं राहायचं, शेवटी काय राजेश सर तुम्ही पिक्चर बघितले राजबाबा हा, कुठला गाडी पिक्चर बघितली तुम्ही? हा, सोचना क्या जो भी होएगा देखा जाएगा, तसा तो विचार करून चालायचा. हे आयुष्यभर येणार नाही, मित्रमंडळी पण येणार नाही. आज भेटला उद्या येणार आहेत का नाही त्याची गॅरंटी नाही. नाही दोन दिवसात परत येऊ ना आपण, दोन दिवसात काय परत हप्त्याला येऊ, परत कोणी येणार आहे का? पण या बोलण्यावर जो आपल्या चेहऱ्यावर जो आनंद येईल, स्माईल येईल, ती समजायची की खरंच ही मैत्री आहे आपली. त्या मैत्रीप्रमाणेच आपण इथे राहणार आहोत. ज्या पण काही असेल, कोणाला काही बोलायचं असेल, कोणाला राग असेल तर राग दोन मिनिटांनी डोक्यातून काढून टाकायचा. बस एवढंच चालायचं. हिंदू आहे म्हणून हीच आपली मैत्री राहील. शिवाय रस्त्यावरनं गेल्यावर सुद्धा एक मैत्रिणीने मित्रिणीने आवाज दिला पाहिजे, अरे कसा आहेस तू, पवार तू कसा आहे, योगेश कसा आहे, हरीश कसा आहे, याचा आवाज दिला पाहिजे. हा, नाव घेतला ना मी, नाव घेतला मी, सर्व आपले मित्रमंडळी आहेत, आवाज दिला पाहिजे. हसणं व्हायला, अरे हा जरा जास्त बोलतोय, हा जरा कमी बोलतोय, हा याला काही आवाज द्यायचा नाही. शेवटी काय पैसे आज आहेत उद्या नसणार. हा, चला धन्यवाद, धन्यवाद.
Thank you, thank you. एक नंबर, एक नंबर.
यानंतर साईनाथ, साईनाथ.
चला साईनाथ बाबा की जय.
माझं नाव साईनाथ गोयल, मी राहायला उंबार्लीला आणि माझं खोनी पाट्यावर अ, ओम साई वडापाव म्हणून अ, गाडी आहे. यूट्यूबवर भरपूर फेमस आहे. लेडीज लेडीजमध्ये उज्ज्वला येते आणि जेंट्समध्ये सर्व येतात. आणि आज अजून एक मी ओम साई आणि आता मी साई धाबा म्हणून आपल्या अ, उंबार्ली रोडला मी चालू केला आहे. नवीनच आहे, आता आठ दिवस झाले. सर्वांनी या.
चला जाताना वडापाव खाऊ आपण. चला welcome Dnyaneshwar Patel. माझं नाव ज्ञानेश्वर पाटील आहे. मी सेंट्रल रेल्वेमध्ये कामाला आहे. बस. ज्ञानेश्वर दोन शब्द बोला काय? चला बोलायचे का?
अरे मी मी काय मित्रमंडळी जरा ऐका, जरा थोडं दोन मिनिटं घेते तुमच्याकडून, जास्त टाइम नाही घेत. आज जर सर्वांना जर टाइम असेल ते एक मित्र मैत्रिणींना विचारता बाबा इथं येऊन कसं काय, काय वाटलं, किती आनंद झाला, जरा तुम्ही
आपण नक्कीच विचारू. पहिले सर्वांचं इंट्रोडक्शन होऊन जाऊ. काय म्हणताय?
हो होऊन जाईल, होऊन जाईल, होऊन जाईल, होऊन जाईल,
नक्की नक्की, आधी सर्वांचं इंट्रोडक्शन आपण सर्वांना विचारू, सर्वांना विचारू.
अरे होऊन जाईल एकदा विचारून
थोडा आराम करू. धन्यवाद.
प्रेम सर, आपण सेटअप ठेवलेला आहे प्रत्येक कार्यक्रमाला वेळ.
प्रीती मॅडम, प्रीती तांडे.
यांचा introduction राहिला होता.
Welcome Preeti madam, welcome.
माझं नाव प्रीती मोहन तांडेल, मी बेतवड्याची, मी ब्युटिशियन आहे.
या या त्यानंतर त्यानंतर
करते आमचे मेन चला हरीश पाटील, welcome.
नमस्कार, माझं नाव हरेश पाटील, राहायला निळजे गाव. सर्वप्रथम मला सांगा, तुम्हाला इथे येऊन कसं वाटतंय? नक्कीच इथलं आयोजन सर्वांना आवडलेलं नक्की? कोणाच्या मनात काय असेल तर आज बोलू नका, उद्या बोलू त्याच्यावर.
Thank you, thank you,
तसं सध्या प्रोफेशनने मी कन्स्ट्रक्शन कंपनी आहे माझी, स्मिथ एंटरप्राइजेस नावाची, आणि गेल्या तीस वर्षापासून माझे वडील चंद्रकांत पाटील हे एकविरा एंटरप्राइजेसच्या नावाने लोढामध्ये आम्ही कन्स्ट्रक्शन कंपनी चालवतोय आणि कोविड पासून मी थोडा सोशल ऍक्टिव्हिटीज सुद्धा करतोय.
thank you sir,
बाकी पुढे होत राहील. धन्यवाद, सर्वांनी एन्जॉय करा.
हॅलो, हे तुम्ही बघून मला एक तुमचा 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 अजून कोण राहिले का? राहिले दादा? हा, तुमचं राहिलंय, तुमचं राहिलंय.
तर आता आपण ह्या कार्यक्रमाचे शिल्पकार बोलू शकतो आपले आठवी ते दहावीचे मॉनिटर Yogesh Nikalje, ज्यांनी ह्या कार्यक्रमासाठी मेहनत घेतली, आपल्या सर्वांना एकत्र येण्यासाठी मेहनत घेतली. तर योगेशजी प्लीज या, आमच्या वर्गाचे monitor Yogesh Nikalje.
thank you तुमचं सगळ्यांचं. अं, पहिली गोष्ट म्हणजे मला तुमचा सगळ्यांचा मी आभारी आहे की माझ्या एका शब्दावरती तुम्ही सगळे रेडी झालात, त्याबद्दल तुमचं खरोखर मनापासून धन्यवाद. मी योगेश निकाले, ऍक्च्युली मी बाहेरच आहे, मुंबईचं, म्हणजे तुमचं स्थानिक लेवलचं नाहीये.
ही आपली माणसं आहेत, आपली माणसं
अं, कसं माहिती का, मित्रांचं एवढं प्रेम बघून मला ऍक्च्युली असं वाटतं की म्हणजे मन भरून आल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळे सॉरी, मी नेक्स्ट टाइम बोलू, आता मी बोलू शकत नाही, सॉरी हा.
Thank you. आज खरंच खूप छान वाटतं, आपण सर्व एकत्र येत आहोत. जवळपास तेवीस वर्षानंतर आपण सर्व एकमेकांना बघत आहोत. असे तर काहीच मित्र आहेत जे आपलं.
आपण भेटत असतो, परंतु मुली लग्न झाल्यानंतर ज्या गेल्या त्या पुन्हा कधी दिसल्या नव्हत्या, ज्या आज दिसत आहेत. तर सर्वांचं welcome, सर्वांनी एन्जॉय करा आणि काही राग रुसवा कुणाचा असेल, व्हॉट्सअपवर काही गोष्टी होतात तर त्या आज इथल्या जागी सोडून द्या. Thank you. बरं, आता दोन मला विद्यार्थी राहिलेले वाटतात. प्रीतीताई तुम्ही पण राहिला, किती लाईक झाला प्रीतीताई या. सर्वांना इथे कंपल्सरी येणार,
माझं नाव प्रीती नितीन पाटील, सोलेगाव आणि माहेर निळजेगाव.
चला, thank you thank you.
सर्वांना इथे कंपल्सरी येते येणार.
चला संध्या,
संध्या, सर्वांसाठी हे काही शब्द जो दोन आपला
आपल्या शब्दाला किंमत आहे मॅडम. चला लवकर,
आपले मनोगत व्यक्त केलं तरी चालेल.
आम्हाला काहीतरी इज्जत ठेवा आमची पण.
माझं नाव संध्या गायकवाड, मी तिसगावला राहते, माहेर निलजे.
Thank you.
माझं नाव योगेश नरेश शेला, मी राहणार खंबाळपाडा आणि माझं कन्स्ट्रक्शन दिवाळा.
थोडासा दोन शब्द आपला मनोगत व्यक्त करा. आजचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला?
खूप छान वाटलं. हो, सुरुवात खूप चांगली केली. दोन हजार तीन आणि दोन हजार चारची बॅच खूप वर्षांनी, वीस वर्षांनी भेटले, खूप बरं वाटतंय.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. टाळ्या. बरं, कोणाला जर आपलं एक मनोगत व्यक्त करायचं असेल तर त्यांनी इथे येऊ शकता. ठीक आहे, तुमच्यामध्येच येऊ शकतो. ठीक आहे. उज्ज्वला मॅडम, मला असं वाटतं तुम्ही इच्छुक आहात.
खरंच हा प्रोग्राम खूप छान वाटतो. ज्या वेळेला प्लॅनिंग केलं की आपल्याला असं गेट-टुगेदर करायचंय, त्याच वेळेला इतकं सुंदर म्हणजे एक एक्साइटमेंट येत होतं की अरे सगळे कसे असतील, कसे दिसतील, आपण एकत्र भेटणार, काय मुवमेंट बनेल तो, म्हणजे हा एक्साइटमेंट होता. आणि आता खूप छान वाटतंय आपण सगळे एकत्र आलो. आणि माझी एक इच्छा आहे, एका गाण्यावर डान्स झाला पाहिजे. सगळे तयार आहेत का? गाणं आहे माझी शाळा, आणि हा ह्या गाण्यावर एक डान्स झालाच पाहिजे, एक मुवमेंट होईल छान. Okay, so thank you.
अजून कोणी इच्छुक आहे का दोन शब्द बोलण्यासाठी? आपण आपल्यामध्ये कोणी तुम्ही, मला असं वाटतं हर्षू पाटील ह्या इच्छुक आहे तिथे. दोन
मॅडम बोला बोला, दोन शब्द बोला.
ह्या मॅडम पण व्हॉट्सअपलाच बोलतात, असं काय बोलत नाही. सर्वांची इच्छा दोन शब्द बोला. आमचा कार्यक्रम.
तुम्हाला कसं वाटलं? आजचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला? इथलं नियोजन कसं वाटलं? तुम्हाला सर्वांना भेटून कसं वाटलं?
मला तर खूप छान वाटलं. वाटलं नव्हतं एवढ्या वर्षांनी आपण भेटू, पण खरंच मस्त.
Thank you so much. ताई, तुम्ही तर खूप अं, चांगलं असं मांडलं शब्दांमध्ये, तरी सुद्धा आता इथे सर्वांना भेटून तुम्हाला कसं वाटतंय?
खूप अविस्मरणीय क्षण झाला माझ्यासाठी, कारण की बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या आपल्या हातून सुटत असतात आणि इथे आल्यावर एवढं लक्षात आलं की शिक्षणाचा आणि सक्सेसचा काहीही संबंध नाही.
आपल्या शाळेत.
आज आपण स्कूलमध्ये होतो तेव्हा सगळ्यांचा एक स्टेटस होता, सेम स्टेटस होता. आताच आपण डान्स करताना कोणतरी बोलला, मला वाटतं जयेंद्र बोलला की शाळेत जेवढी भीती वाटत होती तेव्हा आता एवढी भीती वाटते, कारण की प्रत्येकाने आपल्याला स्वतःला रिब्रँड केलेलं आहे, स्वतःला क्रिएट केलेलं आहे. वेगवेगळ्या परिस्थितीतून, माहोलमधून प्रत्येकाचा एक लोगो तयार केलेला आहे. तो लोगो जपता यावा त्यासाठी आपण प्रयत्न करून इथे एकत्र आलो. आणि तुमची खूप हरेश सर, हरेश आणि योगेश, खूप सुंदर प्लॅनिंग केले तुम्ही. खूप खूप धन्यवाद, मनापासून आभार तुमचे.
Thank you, thank you, thank you madam.
Thank you, thank you, thank you. आज खरंच खूप छान वाटतं, आपण सर्व एकत्र आलोय.